श्री स्वामी समर्थ. बघा, सकाळी सकाळी पनीरची भाजी झाली होती, कारण की 8:30 वाजेपर्यंत मला दररोज टिफिन तयार करावा लागतं मिस्टरांचा. मुलांना आता तर उन्हाळ्याच्या सुट्ट्याच आहेत. बघा, पनीरची भाजी झाली होती, कणिक पण मळून झालेली होती.
आपली पनीरची भाजी झालेली होती. आता मी चपात्या करायला घेतल्या होत्या.
मग आता सर्व चपात्या लाटून घेतल्या.
बघा, कणिक पण मळून ठेवली, तवा पण ठेवला आहे.
आमचाही स्वयंपाक आम्ही म्हणजे तयार करून घेतो. एखाद्या वेळेस दुपारी पण चपात्या वगैरे लागल्या तर करून घेतो दुपारी. आता जेवढं होतं तेवढं स्वयंपाक करून घेतो आम्ही. मुलंही नाश्त्याला भाजी चपाती खाऊन घेता, कारण की मंगळवारी आहे महाराजांची पुण्यतिथी. तर मला थोडी साफसफाई, गॅलऱ्या वगैरे जिना साफ करायच्या होत्या, म्हणून म्हटलं चला. बघा, चपात्या वगैरे लाटून झाल्या. सकाळी सकाळी खूप म्हणजे धावपळ असते, 2 तास. चपात्या पण लाटून झाल्या होत्या, बघू शकता. मग म्हटलं चला, मिस्टर गेल्यानंतर साफसफाईला लागली. वरून खालून सर्व जिना म्हणजे सर्व पायऱ्या वगैरे, दरवाजे वगैरे सगळे झटकून घेतले मीने. जाळं जरमट असतं आपलं लागलेलं. 15-20 दिवस आम्ही घरी नव्हतो, गावाला गेलो होतो, म्हणून म्हटलं चला सगळं साफसफाई करून घेऊ जिन्याची पण. ही मुख्य दरवाजाची साफसफाई आहे. थर्ड फ्लोअर राहतो आम्ही. बघू शकता खूप धूळ आलेली असते. मुलांचं खालीवर खालीवर येणं जाणं असतं, मग सगळं पायाला माटी वगैरे सर्व येतच असते ती. आणि कंस्ट्रक्शनची पण म्हणजे घराची कामं पण चालू आहे, त्याच्यामुळे जास्त घरात धूळ येत असते. बघा कुंड्यांजवळ पण किती घाण झाली होती, बघू शकता. म्हटलं चला आज आपण सर्व क्लिनिंग करूया. सर्व म्हणजे अशा भीती वगैरे सर्व मी झाडूने झटकून घेतल्या. बारीक बारीक धूळ मिट्टी भिंतीला लागलेली असे. बघा किती माती निघाली. 8-15 दिवसांनी हे सर्व मला साफ करून घ्यावं लागतं. नंतर सगळं झाडू वगैरे मारून झाला, त्याच्यानंतर पोचा मारून घेतला मीने ओल्या कापडाने. बादलीत थोडंसं मीठ टाकून घेतलं. कधी पण आपण जी म्हणजे ओटा वगैरे असला थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. मिठाच्या पाण्याने जिना वगैरे थोडंसं बादलीत मीठ टाकायचं चुटकीभर आणि साफ करून घ्यायचं. जास्त काही वेळ लागत नाही, 15-20 मिनटं लागले. बघू शकता ही पुढची गॅलरी आहे. इथे पण म्हणजे खूप म्हणजे थर चढला होता.
दररोज जरी पुसलं हे तरी चालणार, एवढी बारीक माती येत असते. मग त्याच्यानंतर प्रदोष पण होता, रविवारी उपास होता. मग रांगोळी, हळदीचं लेपन केलं, रांगोळी काढली. इथं औदुंबराचं झाड आहे. औदुंबराच्या झाडाची तुळशीची पूजा करून घेतली. बेलाचं पण झाड आहे. बेलाची मी म्हणजे बेलाच्या झाडा हळदी कुंकू नाही लावत, पण कुंडीला लावते मी.
झालेले थोड्या वेळाने साबुदाणे करेल. आज प्रदोष होता म्हणून मी साबुदाणे करणार होती.
आता त्याच्यानंतर प्रदोष होता, मग मी साबुदाणे केले.
कढई ठेवली. आता थोडं तेल टाकून घेणार आहे.
साबुदाणे करायचे होते म्हणून कढई ठेवली. कढईमध्ये दोन म्हणजे थोडंसंच तेल टाकलं, जास्त तेलकट नको साबुदाणे.
जास्त तेल पण नको. पहिले या 2-3 मिरच्या तळून घेणार.
साबुदाण्याचं तेल टाकून घेतलं म्हणजे अर्धी एक पळी. मग गरम तेल झालं, मग 2-3 अशा उभ्या मिरच्या तळून घेतल्या मीने साबुदाण्यासोबत खाण्यासाठी. गावाकडच्या मिरच्या आहेत या, खूप फिक्या आहेत. म्हटलं चला 2-3 तळून घेते साबुदाण्याला, म्हणजे थोडं साबुदाणे असे थोडे तिखट तिखट खाल्ले, तिखट खाल्ले की मस्त वाटतं.
कडच्या मिरच्या आहेत त्या, पण तिखट नाही आहे, तिखट आहे.
मीठ थोडं टाकून घेतलं, मस्त तेलात फ्राय करून घेतल्या मिरच्या. त्याच्यानंतर एक बटाटा घेतला, एक वाटी साबुदाणे होते. बघू शकता बटाटे पण मी तेलात फ्राय करून घेतले, मिरची आणि बटाटे. नंतर अजून मग साबुदाणे टाकले आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि खालीवर परतून घ्यायचे. त्याच्यानंतर 2.5 चमचे मी शेंगदाण्याचं कूट टाकलं, आपली जी रेग्युलर चमचे असते ती, आणि खालीवर चांगले परतून घेतले. आणि मी थोडंसं तिखट टाकलं, कारण की गावाकडच्या मिरच्या खूप फिक्या आहेत.
छान
साबुदाणे झाल्यानंतर जो आपले पसारा असतो किचन होतो आवरून घेतला. मग देवघरात नैवेद्य दाखवला.
सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
नैवेद्य अशा प्रकारे दाखवून घ्यायचा, गायत्री मंत्र बोलायचं.
ओम प्राणाय प्राणाय वेनाय ब्रह्मणाय अमृता स्वाहा. अशा प्रकारे नैवेद्य दाखवायचं असतं.
बघू शकता साबुदाणे तयार झाल्यानंतर पाणी.
हे पाणी.
मग आमच्या इथे तारक मेहता बघत असता मुलं, नाही तर त्यांचं कार्टून असतो.
साबुदाणे
हात धुवायला गेला तो बेसिंगनं, चमचीने खात होता.
खा पहिले, मग सांग कसे झाले. बघा आमच्या सोमची मस्त मस्त आहे ना.
त्याला म्हणजे मुलांना आवडता साबुदाणे, उपास आपला असतो पण साबुदाणे ते खाता.
बघा आमच्या सोम टीव्ही बघतोय, टप्पू के पापा.
आमच्या दोघी मुलांना आवडता साबुदाणे, म्हणून मी जास्त करते थोडे. मला पण काही जास्त साबुदाणे आवडत नाही, पण मी करते उपास असल्यामुळे.
उपास त्यांचा नसतो, आपला असतो, पण मुलांना आवडतं साबुदाणे, म्हणून थोडे जास्त करावे लागतात साबुदाणे.
बघा आमच्या सोम मस्त खात होता बसून, त्याला आवडतात साबुदाणे. उपास नसला तरी तो सांगतो मम्मी साबुदाणे कर, म्हणून म्हटलं चला.
चला मी पण आता साबुदाणे खाते. बघा तुम्ही पण या साबुदाणे खायला.
बघा त्याच्यानंतर मी बसली, या तुम्ही पण साबुदाणे खायला.
आता आम्ही
आता संध्याकाळी उपास सोडेल मी.
जेवणच करत.